जय देव जय देव गणपती बाप्पा.
देशाला जिजाऊचा शोभा पाहिजे. अंधार पडल्यावरती जसा दिवा पाहिजे, अरे अंधार पडल्यावरती जसा दिवा पाहिजे, तसा या देशाला जिजाऊचा शोभा पाहिजे, देशाला जिजाऊचा शोभा पाहिजे. देशाला जिजाऊचा शोभा पाहिजे, देशाला जिजाऊचा शोभा पाहिजे.
मुळातच एकरूप मित्र मंडळ कात्रजमधले हे 1987 साली लहान मुलांनी चालू केलेलं मंडळ होतं. दिवसेंदिवस त्याच्यामध्ये बदल होत गेला आणि त्याचं आता महाकाय असं रूप तयार झालेलं आहे. आणि याचीच पावती म्हणून आदित्यसाहेब ठाकरेंनी ह्या कात्रजसारख्या ठिकाणी त्यांनी ही दुसऱ्यांदा त्यांची इथे यायची वेळ आहे. पहिल्या वेळेस त्यावेळेस पक्ष फुटलेला होता आणि पक्ष फुटलेला असताना कात्रज गावात 2 ऑगस्ट 1922ला 2022मध्ये कात्रजमध्ये जी चौकात सभा घेतली त्या सभेमध्ये आमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. पण त्यावेळी मनामध्ये एक रुखरुख होती की आदित्य साहेबांना आम्हाला पर्सनली आम्हाला एकदा आमच्या भागात त्या ठिकाणी आणायचं आहे, ही आम्हाला एक आठवण करून द्यायची होती. आज ती आमची आठवण पुरी झाली. आमच्या मनातल्या जी आम्हाला मनशांती जी पाहिजे ती आदित्य साहेब यांनी ती आमची मनशांती झालेली आहे. आणि अशा या गणेश मंडळामध्ये आमचे जे मित्रपरिवार जे काम करतात, मंडळाचे अधिकारी आहेत, पदाधिकारी असतील किंवा सदस्य असतील, हे मनापासून इथे मनोभावे एकरूप मित्रमंडळाची सेवा करतात. आम्ही या कार्यक्रमामध्ये असे अनेक कार्यक्रम म्हणजे स्वामी समर्थांच्या पादुका आणल्या होत्या, शंकर महाराजांच्या पादुका आणल्या होत्या, साईबाबांच्या पादुका आणल्या होत्या. आज आम्ही बाळूमामांना पक्षामध्ये त्यांची ओवी आणि भारूड यासाठी साहेब येण्याने आम्हाला फार अतिशय आनंद झाला. त्यांच्या येण्याने युवा वर्ग अतिशय आनंदित आणि उल्हासित झाला की जेणेकरून आता प्रत्येक कार्यकर्त्याला एक संजीवनी मिळाली की आपल्या कार्यक्रमाला वरिष्ठ पक्षाचे काही नेते इथे येऊ शकतात, त्यामुळे कार्यकर्त्यांना उत्साह निर्माण झाला. खरं तर सांगायचं म्हटलं की बाळूमामाचा एक मला एक वरदानच आहे. त्यांच्यातील ज्या पद्धतीने मला माझ्या संकटातून बाहेर काढण्यासाठी जो मला मार्ग दिला तो मला ढोणे महाराजांनी, मी माझे गुरुवर्य मानतो मी त्यांना, त्यांनी मला एक मार्ग दिला आणि त्या मार्गाला मी धरून आजपर्यंत माझी प्रगतीचा आलावा मी वाढत वाढत चाललेला आहे. मी त्या महाराजांना आयुष्यात कधी विसरू शकत नाही. त्यांचं हे ऋण आहे, हे ऋण मी कायम माझ्या कर्जरूपी माझ्या डोक्यावर राहणार आहे. मी एवढंच सांगतो की ढोणे महाराज आणि बाळूमामा हे माझ्यासाठी एक बाळूमामाच आहेत. मी त्यांची सेवा मनापासून करतोय, येथून पुढेही करत राहील, माझं कुटुंबही करेल, मी एवढंच सांगतो. आणि दरवर्षी आमच्या या मंडळामध्ये ढोणे महाराजांचा कार्यक्रम असतो. यावेळेस थोडंसं मिस झालं, त्यांना कार्यक्रम तिकडे आज फोन उशिरा गेल्यामुळं त्यांनी शेवटी पर्याय म्हणून मला त्यांनी ही टीम पाठवली. त्यांनी स्वतः सांगितलं की माणसं पाठवते, मीच आहे असं समजून तुम्ही ते कार्य करून घ्या, म्हणून मी ढोणे महाराजांचं.
कोगनोळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव. आमचं राज्य कर्नाटक आहे आणि आम्हाला या एकरूप मित्रमंडळाने आम्हाला फोन करून त्यांनी ओवीचा कार्यक्रमासाठी बोलवलं आणि त्यांना आम्ही त्यांच्या मंडळात आम्ही ओवीसाठी आलेलो आहे. आमची पिढ्यानपिढी धार्मिक अशा धनगरी ओव्या आणि बाळूमामांची कथानक हे सर्वकडे आम्ही साजरे करतोय. आम्ही बकरी राखत राखत आम्ही आमच्या देवाची सेवा करतोय.